ब्लाऊज स्टिच केल्यावर कस्टमर परत का येत नाही? पैसे दिल्यावर देखील त्यांना का वाटतं की फिटिंग चुकलंय? डिझाईन परफेक्ट असतानाही का वाटतं की काहीतरी कमी आहे? याचं उत्तर एकच आहे, फिटिंग आणि फिनिशिंगची मास्टरी नाहीये. नमस्कार, मी आहे Sujit, co founder of Ashjit Fashion Institute आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे एक असा कोर्स जो तुमचं ब्लाऊज शिवणं केवळ व्यवसाय नाही तर एक प्रोफेशनल कला बनवेल. आमचा कोर्स आहे Princess Cut Deep Neck Blouse Mastery Course. हा कोर्स पूर्णपणे मराठीत आमच्या Ashjit फॅशन इन्स्टिट्यूट ॲपवर बघता येईल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा कोर्स शिकवणार आहे मी आणि अश्विनी मॅडम, ज्यांनी फॅशन डिझाईनमध्ये डिप्लोमा, डिग्री आणि मास्टर केला आहे आणि 10 वर्षाहून अधिक बुटीकचा एक्सपिरियन्स आहे. आम्ही आतापर्यंत 2 लाखाहून अधिक कस्टमर्सवर काम केलं आहे आणि 50,000 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलंय. तर तुम्ही नेमकं काय शिकणार आहात या कोर्समध्ये? या कोर्समध्ये तुम्हाला प्रत्येक स्टेप बाय स्टेप डिटेलमध्ये शिकवलं जाणार आहे. बॉडीवरती मेजरमेंट्स कसे घ्यायचे, त्याची योग्य पद्धत काय आहे, पाच वेगवेगळ्या सायझेसचं ड्राफ्टिंग आणि त्याचं कटिंग शिकवलं जाणार आहे. मेन फॅब्रिक आणि अस्तर कटिंगचं टेक्निक काय असतं, ते कशा पद्धतीने कट करायचं तेही आम्ही सांगणार आहोत. रेग्युलर ब्लाऊज असो किंवा पॅडेड ब्लाऊज, याचं स्टेप बाय स्टेप स्टिचिंग कसं केलं जातं आणि पाच सुंदर आणि ट्रेंडिंग नेक डिझाईन्स आम्ही यात शिकवणार आहेत. पाच स्लीव्हचे टाईप शिकवले जातील आणि फ्रंट, बॅक, साईड झिप ओपनिंगचे प्रकार सुद्धा यात शिकवणार आहोत. ब्लाऊजच्या फिनिशिंग पार्टमध्ये हुक I कसं करायचं, आयर्निंग कशी करायची, ब्लाऊजचं फिनिशिंग कसं करायचं हे आम्ही यात शिकवणार आहोत. आणि सगळ्यात शेवटी ब्लाऊजचं फायनल लुक, त्याचं परफेक्ट प्रेझेंटेशन सुद्धा आम्ही यामध्ये तुम्हाला शिकवणार आहोत. आता अनुभवी फॅशन डिझायनरकडनं शिकण्याचे फायदे काय असतात? असं का म्हणतात अनुभव हा सर्वात श्रेष्ठ शिक्षक आहे? कारण प्रॅक्टिकल टिप्स, आमच्या अनुभवातून मिळालेल्या टिप्स तुम्हाला कस्टमर फिट आणि कम्फर्टमध्ये मास्टर बनवतील. फॅब्रिक आणि वेळ वाचतो. चुकीच्या कटिंग, वेस्टेज न होणं, यामुळे तुम्ही कॉन्फिडंट वर्क करू शकता. मार्केट ट्रेंड्सची समज तुम्हाला मिळेल, जे सध्या कोणते नेक, स्लीव्ज, पॅटर्न्स हे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, हे सुद्धा तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत. प्रोफेशनल ॲटिट्यूड कसा पाहिजे, म्हणजे कस्टमरशी बोलणं कसं, ऑर्डर कशा घेतल्या पाहिजेत, फिटिंग कसं दिलं पाहिजे, हे सर्व प्रोफेशनली तुम्हाला इथे शिकता येईल. कॉन्फिडन्स स्टिचिंग आणि डिझायनिंग, जेव्हा तुमचं काम बोलू लागतं तेव्हा कस्टमर्स परत तुमच्याकडे स्वतःहून येतात. आता हा कोर्स कोणासाठी योग्य आहे? गृहिणी, ज्या घरून शिकून स्वतःचं बुटीक सुरू करू इच्छितात. होम टेलर्स, ज्यांना ॲडव्हान्स कटिंग आणि फिटिंग शिकायचं आहे. बुटीक ओनर्स, जे कस्टमर सॅटिस्फॅक्शन वाढवू इच्छितात. काही फॅशन स्टुडंट्स असतील ज्यांना प्रॅक्टिकल नॉलेज पाहिजे आहे, तर हा कोर्स या सगळ्यांसाठी आहे. तर या कोर्सची खास वैशिष्ट्य काय असतील? हा कोर्स 100% मराठीतून आहे.
शिकवण्याची पद्धत ही स्टेप बाय स्टेप असेल. HD व्हिडिओजमध्ये तुम्हाला हा कोर्स पाहता येईल. या कोर्सचा ॲक्सेस हे 3 वर्षाचा आहे, जे एकदा का तुम्ही हा कोर्स बाय केला आणि याच्या रेकॉर्डिंग्स तुम्ही रिपीट रिपीट बघू शकता. काही डाऊट्स असतील तर हे व्हिडिओज तुम्ही रिपीट रिपीट बघाल तर ते सॉल्व्ह होतील. आणि जरी हे व्हिडिओज बघून तुमचे डाऊट सॉल्व्ह नाही झाले तरी तुम्हाला पर्सनल सपोर्ट मिळेल, म्हणजे तुमचे जे डाऊट्स आहेत हे पर्सनली सॉल्व्ह होतील. ॲपवरून तुम्ही संपूर्ण अभ्यासक्रम घर बसल्या शिकू शकता. तुम्हाला तुमचं बुटीक नेक्स्ट लेवलवर न्यायचं आहे का? कस्टमरच्या वाव रिॲक्शन्स तुम्हाला पाहिजे आहेत का? तर मग उशीर न करता आजच Ashjit fashion institute app download करा आणि आमच्या princess cut deep neck blouse mastery कोर्समध्ये नाव नोंदवा. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील आहे किंवा तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आमची टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. तुमच्यासारख्या मेहनती आणि शिकण्याची जिद्द असलेल्या लोकांसाठी आम्ही हा कोर्स तयार केला आहे. चला शिकूया, घडूया आणि यशस्वी बुटीक डिझायनर बनूया. धन्यवाद आणि भेटूया कोर्समध्ये.